ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय जवानांनी पाकिस्तानातील दहशतवादी उड्डे अड्डे उद्ध्वस्त करत पाकिस्तानला जसेच तसे उत्तर दिले होते. भारतीय जवानांनी जीवावर उदार होऊन दाखवलेल्या अद्वितीय शौर्याला सलाम करण्यासाठी भडगावमध्ये तिरंगा यात्रा रॅली काढण्यात आली. बाजार चौकापासून सुरू झालेली ही यात्रा नगर परिषद मेन रोड मार्गे मारुती मंदिर, शहीद जवान स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे तहसील कार्यालय येथे या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय जवानांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी अमोल पाटील, डॉक्टर राधेश्याम सूर्यवंशी, सुमित पाटील, वैशाली सूर्यवंशी, माजी सैनिक किशोर पाटील, विनय जकातदार, इम्रान अली सय्यद, डी डी पाटील यांच्यासह भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Pandurang Pawar, P S I Ganesh Maske, Pravin Pardeshi यांच्यासह तालुक्यातील विविध विभागात काम करणारे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ज्या शूर जवानांच्या भरोशावर आपल्या देशाने अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडलं आणि या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला हा आत्मविश्वास या निमित्तानं आला की आम्ही या सुरक्षित हातात आहोत, आपला देश या जवानांच्या सुरक्षित हातात आपण आहोत.
जवळपास तीन ते चार टप्प्यांमध्ये लढलो. पहिला टप्पा होता की ते म्हणाले होते की हिंदू मुस्लिम वगैरे, त्यांचा तो पहिला वार होता. आपल्या भारतात तसं काहीही न घडता.
आपल्या सर्वांचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या वतीने आभार मानतो. एक आपण सगळ्यांनी काढला, आपण एक तिरंगा यात्रा काढण्याचा निश्चय केला आणि तो इतका उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पक्षीय, सगळे आपली जनता त्यांच्या माध्यमातून भडगावकरांच्या वतीने मिळाला.
रिपीट करायची काही गरज नाही, पण ज्या ज्या वेळेला ह्या देशावर संकट आलं त्या त्या वेळेला भारतात
भडगावमधील खरं म्हणजे सुज्ञ भारतीय नागरिक असा शब्द वापरायला पाहिजे.
पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि सव्वीस निरपराध भारतीयांची हत्या केली. त्या हत्या करत असताना माता
देशभक्त भडगावकर श्रद्धांजलीनंतर राष्ट्रगीताचा कार्यक्रम होईल आणि मग नंतर समारोप.
खरं म्हणजे सुज्ञ भारतीय नागरिक असा शब्द वापरायला पाहिजे, कारण की आपल्या देशासाठी एखादा विषय आला की जो माणूस खरोखर मनापासून जागरूक होतो, सगळ्या गोष्टी, सगळे मतभेद, सगळ्या गोष्टी, जाती पाती, धर्म, पक्ष सगळं बाजूला ठेवून जो माणूस एकत्र येतो तो खरा सुज्ञ भारतीय नागरिक असं आपण म्हणायला पाहिजे. तसे आपण सगळे सुज्ञ भारतीय नागरिक. खरं तर रात्री उशिरा फोन आला मला, परंतु तिरंगा रॅली भारतासाठी आणि आपल्या सैनिकांनी योगदान दिलेलं आहे त्यासाठी ही तिरंगा रॅली. त्यामुळे मी म्हटलं तुम्ही किती वाजता यायचं मला सांगा, मी बरोबर त्यावेळी येते. कारण की जसं आत्ता दादांनी सांगितलं की ते आपली जबाबदारी आहे, ते आपलं कर्तव्य आहे. आपण येऊन काही आपल्या देशासाठी जर आपला सैनिक, आपला जवान देशाच्या सीमेवर जीवाची जीवाचं बलिदान देतोय, हे आपल्यासाठी काहीच नाहीये. मला तर असं वाटतं की आपण ही संख्या जरा कमी आहे, अजून याच्यापेक्षा जास्त संख्या पाहिजे होती, परंतु कारण की हे ऑपरेशन सिंदूर सक्सेस करण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी दोन महिला या ऑपरेशनमध्ये होत्या आणि त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा रोल होता. जर ह्या दोन महिला एवढं ऑपरेशन सिंदूर सक्सेस करू शकतात, आमच्या बांधवांना सांगितलं आम्ही दोन काफी आहेत, आम्ही कमी पडलो तर तुम्ही यानंतर. ही याच्यातली खरी महत्वाची आणि खूप लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे सर्व आतापर्यंत या ऑपरेशन सिंदूरमध्ये जे काही बांधव जवान शहीद झाले त्यांना मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली देते. यात अनेक महिलांचे सिंदूर गेलेले आहेत, परंतु देशासाठी त्यांनी बलिदान जे काही दिलं ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि आज जी काही अमोलदादांनी पुढाकार घेऊन ही रॅली जी काही ऑर्गनाईज केली, खरोखर त्यांचं मी मनापासून कौतुक करते की अतिशय कमी वेळेत आणि अतिशय चांगली शिस्तबद्ध रॅली आज इथे झालेली आहे. अगदी दोन दोनच्या लाईनीत कुठलाही गोंधळ नाही, गडबड नाही, पोलिसांना सुद्धा बिचाऱ्यांना काही जास्त त्रास घ्यावा लागला नाही. खरोखर मी त्यांचं मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते. आणि
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, देश सेना के साथ है, देश सेना के साथ है. मी बोलेल सिंदूर सिंदूर का हिसाब चुकाया है, आपण बोलायचं पाकिस्तान को सबक सिखाया है. सिंदूर का हिसाब चुकाया है, सिंदूर का हिसाब चुकाया है.
हिंदुस्थानची आन बान आणि शान असलेला तिरंगा हातामध्ये घेऊन या देशाच्या सैन्य बलांप्रती आपलं आपलं समर्थन व्यक्त करण्यास.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.